आज आपण श्रीकृष्ण जन्माष्टमीनिमित्त गोविंद लाडू, सुदामा, पोह्याचे लाडू कसे बनवायचे ते बघणार आहोत. साधी सोपी पद्धत आहे, कोणालाही परवडतील आणि कोणालाही सहज करता येतील इतके सोपे लाडू आहेत. सर्वात आधी गॅसवर कढईमध्ये थोडंसं तूप घालायचं, त्यामध्ये पोहे घालून रंग बदलेपर्यंत आणि कुरकुरीत होईपर्यंत भाजून घ्यायचे. त्यानंतर शेंगदाणे घालायचे आणि तेही सालं सुटेपर्यंत भाजून घ्यायचे. नंतर कढईमध्ये थोडंसं तूप घालून त्यामध्ये काजू बदाम थोडेसे सोनेरी रंग येईपर्यंत परतून घेऊन काढून थंड करून घ्यायचे. त्यानंतर त्याच तुपामध्ये खारकेचे तुकडे घालायचे आणि एखाद मिनिटं परतून ते सुद्धा काढून घ्यायचे. सर्वात शेवटी किसलेलं सुकं खोबरं घालायचं आणि ते सुद्धा सोनेरी रंगावर परतून लगेचच काढून घ्यायचं. सर्व जिन्नस गार झाल्यानंतर मिक्सरमध्ये घालायचे आणि त्याची पावडर करून घ्यायची. त्यामध्येच बारीक चिरलेला गूळ घालून पुन्हा एकदा मिक्सरला फिरवून घ्यायचा. स्वादानुसार वेलची पूड, जायफळ किसून घालायचं, थोडीशी भाजलेली खसखस घालायची आणि व्यवस्थित एकजीव करून लागेल तसं वितळवलेलं तूप घालायचं आणि लगेचच लाडू वळून घ्यायचे. तुम्हाला माझी आजची रेसिपी कशी वाटली? आवडली असेल तर एक लाईक करा, जास्तीत जास्त लोकांना शेअर करा. Preshita's Kitchenला सबस्क्राईब करायला विसरू नका. ह्याच रेसिपीची सविस्तर कृती, भरपूर टिप्स आणि साहित्याचं अचूक प्रमाण पाहण्यासाठी व्हिडिओच्या खाली एक लहानसा त्रिकोणी बटन आहे, त्या लिंकवर क्लिक करून पाहू शकता. धन्यवाद.